तर आज माळावर आणले ते गुरं बांधायला इकडं इकडं. काल पाऊस पडला होता मग खाली काय खायलाच येत नाही गुरांना, त्याच्यामुळे माळाने आणलेलं आहे बांधायला. थोडं थोडं खायला यायला लागलं आहे. गवत भरपूर झालं आहे बांधायला कडाने, रस्त्याच्या कडाने, डाळिंबीच्या बागाच्या कडाने पण आहे. तर बांधले ते जनावर इकडं. आणि इथं घेवड्याचं फाउंडेशन चालू होतं. काल काय दोन चारच ओळी झाल्या, पण आज झालं आहे सगळं एकदाचे झालं आता फाउंडेशन करून. बाल्या आलाय घरी म्हणून वर्षा आणाय गेली बाल्याला. आणि खुरपे पण येताना घेऊन ये म्हणले, कारण का खुरपायचं येतं जरा. घेवड्यात सगळा झालंय भरपूर काढायचा. नमस्कार मित्रमंडळी, सकाळी आम्ही नऊ वाजता रानात आलो. तर घेवड्याला फाउंडेशन चालू होतं आमचं. जनावर आणून बांधली ती माळावर आणि फाउंडेशन झालं आहे आता आमचं सगळं. लवकर आता तर बांधून घ्यायचं आता. सुतळी ती आणली आता घरी जाऊन. बाल्या आला शाळेत नाही इकडे बघा. घेवडा बांधायला चालू करायचं आहे आता. सुतळी आणली खालनं. हां, कमरेला बांधायचं तसं. काय करतोय बाल्या?
खानतोय.
खपतोय. सगळं चमचे गोळा करून घेऊन आला आहे का नाही? कुठं आणलं जरा?
ती आत्याच्या गावानं.
आ
आत्याच्या गावानं.
आत्याच्या गावावर ना?
हं.
आत्याने कसं काय दिलं तुला?
आत्या म्हणली खेळायला.
खेळायला?
हं.
होय. आणि तू माती घेतो काय त्याने?
नाही, आख खातोय.
खानतोय काय?
हं.
का असं बांधायचं आलं? आव.
अगं, काम कर
हा काय म्हणला?
तू एक काम कर.
काय सांग की.
अगं तू दादा बाकी दाद्या
हा हा दोऱ्या बांधते करा.
आज मला ते खातात नाही म्हणून.
होय. काय म्हणला बाल्या? बाल्या हो, बाल्याने पाणी आणले पप्पाला, आहे का नाही बाल्या? लागला बाबा कामाला.
कामाला लागलाय.
बाल्या कामाला लागला? हसतो काय लागलाय की पाणी साचलंय इकडं दाराभोवती सगळ्या, आणि ट्रॅक्टर पाशी पण पाणी साचायला लागलं इकडं. आणि सगळे शिंतोडे सगळे बघा इकडं पोर्च मध्ये आलेत. इकडे बघा भरपूर पाऊस आलाय. आणि इकडे बघा आभाळ पण एक झालंय. इकडे खाली चालीत दिसतंय का? काही सुद्धा दिसत नाही. खालची झाडं वगैरे काहीच दिसत नाही. पावसाचा आवाज कसला येतोय बघा. हे बघा, हे दिसतंय का किती जोरात पाऊस चालू आहे. आवाज कसा येतोय पावसाचा.
आपण उडीद पेरलेला आहे आणि उडदात बाबा पाणी किती साचले. अरे वा, पाऊस लय झालेला आपल्याला. आणि आपल्या ज्या व- आपल्या रानाच्या वर अशी चढाची रान आहे ते वर उंच, त्यामुळं पाझराचं पाणी इथं येते. आणि आपण आता पाणी आज काढून दिले. ही चारी आहे, एवढं स्पिन पाणी वाहते. हे आपल्या रानात तळस असल्याने पाणी साचले. तर दोन दिवस आपण आलो ना इकडे, पाऊस येतोय म्हणून. पाझराचं पाणी आले, पावसाचं पाणी, त्यामुळं एवढं पाणी झालेलं आपल्या रानात. आणि आता आपण काढून दिले. आणि उडीद मला वाटतंय राहील, मग आता काय माहीत, गॅरंटी नाही, कारण पाण्यात दोन दिवस पाण्याखाली राहिल्यामुळं काय होते आता काय माहीत. पण नाही जळायचं असं वाटते काढून दिलं पाणी लगे. आणि ऊन पडलेलं आहे, उन्हाची चप पडली तर लगेच पाणी नितळून गेल्यामुळं राहिला तर बरं होईल, नाही तर मग पुन्हा पेरा दुबार पेरण्याची वेळ येणार आहे आपल्यावर इथले. एवढ्या स्पिन्न पाणी वाहते बा.
इतक्या पाण्याला स्पीड आहे. आणि आपण मग दावलेलं तुम्हाला पाणी पाणी कुठं होतं, निम्या उडदा रानात होतं, आता पूर्ण उडीद रिकामा झाला आहे. एवढं फास्ट पाणी गेलेलं आहे. आणि आपलं काम होतं हे फक्त अर्ध्या पाऊण तासाचं इथलं एवढं उकरून काढून द्यायचं. तेवढ्यासाठी आपल्याला पावसामुळं ना त्यामुळं तेवढं उडदाला नुकसान होणारच आहे. एवढ्या स्पीडनं पाणी वाहते, किती स्पीडनं पाणी वाहते बा. आणि असं कळणार नाही पाणी कॅमेरामुळं, तुम्हाला एक फट्टा टाकून दावतो स्पीड काय पाण्याला. एवढीशी ह्या पाण्याला स्पीड किती आहे बघा हवा आहे बा, किती स्पीडमध्ये पाणी वाहते बघा. हाय ह्याच्यावरूनच कळते आपल्याला पाण्याला स्पीड आहे. आणि आपलं हे रानातलं जे पाणी आहे पूर्ण हो पूर्ण उडीद उघड दिसायला लागला आता आपल्या पेरल्याला. थोड्या हे कोपऱ्यात आहे पण एक अर्ध्या तासात रिकामा होईल असं वाटते, कारण एवढंच पाण्याला स्पीड आहे. त्या स्पीडनं पाणी जर आपले निघून गेलं माझ्या बाहेर तर शंभर टक्के आपल्याला उडदाला चान्स वाचण्याचा आहेत. एक अर्धा तास थांबून पाहू आपण उडीद पूर्ण रिकामा होतोय का. आणि अशीच उन्हाची चपक राहिली तर शंभर टक्के वाचण्याची शक्यता आहे.
मिरगाच्या पावसाचं पाणी, पावसाचं पाणी संपलेलं आहे. आता रानाला मस्तपैकी पाणी लागलेलं आहे. आता नुसतं बघत बस,
पवाय पवायचं कसं पवायचं कसं पाणी आहे का नाही?
हा आता नुसतं बघत बसायचं कसं काय आपली शेती.
<laughs> एक तर पावसाळा दुष्काळानं फेल गेली पहिली पिकं, आणि आता आता मोकळे.
फेल गेलो रानं मोकळी आणि आता पावसानं बी रानं मोकळी.
पाऊस असून बी फायदा नाही म्हणायचं आणि नसून बी फायदा नाही.
आणि नसलं शेतकरी राजा सुखावला वरण आता बळीराजाचा बळीच देता राहिलाय.
कशाचा शिकावला वर्ण शेतकरी राजा <laughs> बैला कुठवर पाणी गेले, पूर्ण अर्धा एकर क्षेत्र पाण्याखाली. भाऊ किती स्पीड पाण्याला बघ की.
हा. इकडे बघ ते पाणी किती पसरून आहे.
हा मग ती मग पसरून बिन किती वाहते किती किती
पाणी लागलेलं आहे, पावसाचं पाणी नाही.
हा बघ एवढं स्पीड आहे पाण्याला, किती स्पीड आहे पाण्याला बघ.
इथं वर वर वरतंय कसलं बघ पाणी
म्हणणार काय ते सगळं ताकद लागली ना उताराने सगळे. चारी जर काढली नसती आपण हे तर आपल्याला बैल पोळा म्हणजे दिवाळी झाल्यावर राणा वाईट करायची वेळ येते, तेव्हा रानाला इकडे यायचंच नाही खाली बघायला सुद्धा, कारण एवढं पाणी घ्या चालल्या कसं भिजायचं.
राहिलं. अरे पाणी लागलेलं पाणी वाहतंय, पावसाचं नाही.
हां लागलेलं पाणी पावसाचं पाऊस बंद होऊन आज पाच सहा दिवस झाले की. हे माळा तर आपल्या कळलं सगळं, त्या माळाचं पाणी पाझरतं ना सगळं आपल्याला. जाऊ दे दुष्काळ होता तितरी म्हणा झाली पाणी लागले, आता दुष्काळ होता.
जाऊ दे, गुरं तरी जागते.
हा मग काय तर.